Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. Yawal तालुक्यात मोर नदीजवळ मजुरांना घेऊन जाणारा ट्रक उलटल्याने अनेक मजूर झाले जखमी, सुदैवाने जीवितहानी टळली. भुसावळ बऱ्हाणपूर मार्गावर यावल तालुक्यातील आमोदा गावाजवळ रविवार रोजी सकाळी केळी भरण्याकरिता मजुरांना घेऊन जाणारा ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस झिरो पाच चौऱ्याहत्तर या ट्रकच्या चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने ट्रक उलटल्यामुळे ट्रकमध्ये असलेले केळी कामगार जखमी झाले असून तीन मजुरांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रावेर यावल तालुक्यात अनेक वेळेस केळी कामगारांच्या वाहनांचा अपघात होऊन अनेकांना आपले प्राण अपघातात गमवावे लागले, परंतु केळी कामगारांची होणारी जीवितहानी थांबविण्यासाठी व्यापारी वर्ग, केळी ग्रुप मालकाकडून कुठल्याही उपाययोजना करण्यात आल्या नाही. केळी कामगारांचा हा जीवघेणा प्रवास थांबेल कधी याबाबत नागरिकांमध्ये चर्चा केली जात आहे. प्रतिनिधी Vilas Tayde, A B N News Live Marathi.